और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
आज सत्तावीस गावातील चारशे नव्याण्णव कर्मचाऱ्यांना कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत कायमस्वरूपी समाविष्ट कामगारांसाठी आनंदाचा दिवस आहे. मात्र शासनाकडून त्यांना मिळालेली मान्यता ही दोन हजार पंचवीस पासूनच लागू केली आहे. खरं तर दोन हजार पंधरा पासून या कामगारांना नियमित कायम केलं जायला हवं होतं, तरी दोन हजार पंधरा ते पंचवीस असा बॅकलॉग फरक मोबदला सर्व कामगारांना मिळावा यासाठी पाठपुरावा करणार असल्याचं कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे माजी उपमहापौर मोरेश्वर भोईर यांनी सांगितलंय.
आज खरंच सत्तावीस गावांच्या ह्या चारशे अठ्ठ्याण्णव कामगारांसाठी आणि समस्त आमच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांसाठी, कार्यकर्त्यांसाठी हा खूप आनंदाचा दिवस आहे. कारण की ह्या कामगारांचं योग्य पुनर्वसन व्हावं, त्यांना नियमित करावं यासाठी आपण सगळ्यांनी पाहिलं असेल मागील पाच वर्षामध्ये सभागृहामध्ये सातत्याने ज्या ज्या वेळेला महानगरपालिकेच्या माध्यमातून मुदतवाढीचा ठराव यायचा सभागृहात, त्या त्या वेळेला आम्ही सगळेच नगरसेवक तुटून पडायचो की त्या कामगारांना नियमित केलं गेलं पाहिजे आणि त्यांना कुठेतरी एक परमनंट अशी त्यांची एक व्यवस्था झाली पाहिजे. परंतु होता करताना त्यात थोडासा वेळ गेला, परंतु झालं. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, त्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे तथा या जिल्ह्याचे पालकमंत्री, शिवाय आमचे भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण, खासदार श्रीकांतजी शिंदे, आमदार राजेशजी मोरे या सगळ्यांच्याच संयुक्त प्रयत्नाने आज ह्या चारशे नव्याण्णव कामगारांचं आज नियमित होत आहेत. महानगरपालिका प्रशासनाचं सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी जी कमिटी गठीत केली आणि त्या माध्यमातून जे काय कामगारांना नियमित करण्याची सगळी प्रक्रिया घडली, त्यामुळे खरोखर सगळ्यांच्याच मनात आनंदाची एक भावना आहे. आणि आत्ता हे इथंच थांबलेलं नाही आहे, कारण की आता त्यांना जे नियमित केलं गेलं सध्याच्या परिस्थितीला हे दोन हजार पंचवीसच्या निकषाप्रमाणे केलं, परंतु महानगरपालिकेमध्ये ही सगळी जी गावं आहेत ती दोन हजार पंधरापासून आलेली आहेत. आमची आजच आयुक्तांशी चर्चा झाली या विषयावर, तर आयुक्त साहेबांनी एक आश्वासन दिलं की शासनाला आपण कळून दोन हजार पंधरापासून त्यांना बॅकलॉग कसा मिळेल किंवा तिथपासून त्यांना कसं गृहीत धरता येईल यासाठी आयुक्तांनी आश्वस्त केलं आणि येत्या एक दोन महिन्यातच त्याचा सुद्धा लवकरच निकाल लागेल अशी आम्हाला आशा आहे.
प्रयत्नाने व महानगरपालिका प्रशासन व आयुक्त अभिनव गोयल यांच्या सहकार्याने सत्तावीस गावातील सर्व कामगार आज कायम झालेत. परंतु सद्यस्थितीला कामगारांना मिळालेला दिलासा हा तात्पुरता आहे. पण लवकरच सर्व कामगारांना दोन हजार पंधरा प्रमाणे मोबदला दिला जाईल असं आश्वासन आयुक्तांनी दिलं असून यासाठी देखील पाठपुरावा करणार असल्याचं मोरेश्वर भोईर यांनी सांगितलंय. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.